मनात जर निश्चय केला तर या जगात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही, हे नांदेडच्या एका उद्योजकाने सिद्ध करून दाखवले. नांदेड येथील आनंदनगर भागात बालाजी दत्तराव सूर्यवंशी यांनी एकाच छताखाली तब्बल अठरा विविध प्रकारच्या गिरण्या उभ्या केल्या, ज्यात मिरचीचे ग्राइंडर, मसाला ग्राइंडर, शेवया मशीन देखील आहे. केवळ दहावी उत्तीर्ण असणाऱ्या या उद्योजकाने घरातच पिठाचा उद्योग उभारलाय. ज्वारी, गहू, डाळींच्या पिठांसोबतच इतर पदार्थांच्या ग्राइंडरची सोय बालाजी फ्लोअर मिलने उपलब्ध करून दिली आहे. एका गिरणीपासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आता अठरा गिरण्यांवर येऊन ठेपलाय. बालाजी सूर्यवंशी यांनी आपल्या या व्यवसायात अतिशय नियोजनबद्ध पद्धत आणली, ज्यामध्ये त्यांनी ग्राहकांनाही काही नियम घालून दिलेत.
आता नोकरीची समस्या असल्यामुळे मी एक व्यवसाय निवडला की बा आपण एक गिरणी टाकावं. मी मूळचं इलेक्ट्रिशियन आहे. म्हणलं बा दुसऱ्याचे जे कामं करण्यापेक्षा आपण स्वतःच्या जीवावर आपण काहीतरी उभं राहून व्यवसाय करावा, म्हणून माझ्या वडिलांनी मला <clears throat> पिठाची गिरणी टाकून दिली. मग असं ठरवलं की पिठाची गिरणी तर कुठं पण आहे, आपण पण काहीतरी नवीन वेगळं काहीतरी करावं अशी आम माझी खूप इच्छा होती. म्हणून मी बँकेचे अमोलगेकर साहेबांना भेटलो, तर त्यांनी म्हणले बाबा काय हरकत नाही, तुला लोन देतो मी. तर त्यांनी सुरुवातीला मला पन्नास हजार रुपये दिले. मग असे करत करत मी दोन मशीन वाढवले आणखीन. पुन्हा दोन तीन वर्षाच्या नंतर तो माझे पैसे फिटले. मग नंतर त्यांनी मला तीन लाख रुपये दिले, ते पण माझे पूर्ण लोन फिटले. जिल्हा उद्योग केंद्रामार्फत त्यांनी मला लोन मिळवून दिलं होतं. तमडवार साहेब, अक्कुलवार साहेब, <clears throat> अमोलगेकर साहेब मॅनेजर. उत्पन्न खूप छान आहे बघा. रोजचं नाही म्हटलं तर चार हजार पाच हजाराचं माझं उत्पन्न आहे. मी वर्षाला महिन्याला नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी हजार रुपये कमवतो. आणि आम्ही सगळे घरचेच कुटुंब आहोत. मिसेस, माझा मुलगा आणि मी, आम्ही तिघंजणच आमच्या गिरण्या सांभाळतो आहे.
एकूण किती प्रकारच्या गिरण्या आहेत?
एकूण टोटल अठरा नमुन्याच्या गिरण्या आहेत.
त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे हे काढलं जातं?
त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, डाळ, बाजरी, पुन्हा तुरीची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, अशा वेगवेगळ्या गिरण्या आहेत. हळदी, मिरची, मसाले, साखर, खारी, खोबरा, बदाम, काजू, पुन्हा <clears throat> भगर, साबुदाणा, राजगिरा, अद्रक, लसण, टमाटे, कांदे, पालक, सुंठ, कलमी, जे जे असे वेगवेगळे नवीन आयटम असतात, काजू कतली, असे प्रत्येक जे काही गिऱ्हाईक येईल त्यांना आम्ही नाही म्हणतच नाही. त्यासाठी वेगवेगळ्या गिरणी आम्ही ठेवले. जिरा, धनिया, मेथी, पुन्हा तांदळाचा रवा, गव्हाचा रवा, इडली, सांबार, सगळे जे साम सामान तयार होते ते आम्ही ते इथून आमच्या गिरणीतून आम्ही तयार करून देतात. ते होलसेलवाले नेतात किंवा रिट छोटे रिटर्नवाले नेतात. आम्ही फक्त बनवण्याचे काम काम करतो.
या व्यवसायात राखलेल्या गुणवत्तेच्या जोरावर त्यांनी असंख्य ग्राहकांचा विश्वास कमावलाय.
तर मला इथल्या गिरण्या माहीत झालेल्या आहेत. बालाजी फ्लोअर मिल, तिथं मी आठ ते दहा वर्षापासून दळायला येते. इथली क्वालिटी, इथले स करण्याची पद्धत, इथली स्वच्छता, इथलं राह हे क हे सगळं बोलण्याची सिस्टीम सगळं व्यवस्थित आहे आणि पूर्ण प्रदूषणयुक्त आहे. इथं काहीही हे नाही, भेसळ वगैरे विषय विषयच नाही आहे इथं.
पण तिथं दळणाची क्वालिटी चांगली असल्यामुळे मी इथेच येतो आणि स्वच्छता म्हणजे एवढी छान आहे की कुठल्याच प्रकारचं की इकडचं पीठ तिकडं, तिकडचं पीठ इकडं, ह्या गोष्टी होत नाहीत. आणि विशेष करून मी दरवर्षी यांच्याकडून हळदी दळून येतो. हळदी ही माझी ऑर्गॅनिक हळद आहे. ती ऑर्गॅनिक हळद असल्यामुळे यांनी ती हळदीला एकच गिरणी वापरतात. हळदीमध्ये मिरची किंवा मिरचीमध्ये हळद असे काही मिक्स करत नाहीत. आणि हळद दळण्याची यांची एक पद्धत जी जी आहे ती कुठल्याच प्रकारची हळद अशी बाहेर पडत नाही आणि लोकांना मिरची दळले तरी शिंका येत नाहीत. एवढं त्यांनी ते ज्यांचं जे प्रदूषण आहे ते पूर्ण पॅक करून बाहेर सोडलेलं आहे. आणि कुठं आपल्या क येणाऱ्या कस्टमरला पण त्याचं कुठल्याच प्रकारचं काही त्रास होत नाही. आणि पीठ म्हणलं की काही लोकांना अलर्जिक असते की दळायला गेले की काही लोकांना त्याचे खोकल्याचे प्रकार ह्याचे त्याचे बरेच काही निर्माण होतात, हे पण इथं दिसून येत नाही. हां, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत पाहता त्यांची सर्व्हिस एवढी छान आहे की कधी बी आले की कस्टमरला एक प्रकारचं कसं आहे, बोलण्यातूनच सगळ्या कस्टमरची ओळख होते. त्यांचं बोलणं एवढं छान आहे की आले की सगळे व्यवस्थित कस्टमरला बोलणं, व्यवस्थित त्यांना समजून सांगणं, व्यवस्थित मोजून दळण देतात आणि मोजूनच दळण आपल्याला परत देतात. म्हणजे एक ग्राम पण त्यांचं कमी जास्त होत नाही. आपलं दळण जेवढं आहे साडेसात किलो असेल तर साडेसात किलोच मिळणार. जेवढी क्वालिटी आहे आपली तेवढीच क्वांटिटी आपल्याला परत मिळणार त्यांची.
बालाजी फ्लोअर मिलमध्ये ज्वारी गव्हाबरोबरच हळद, हिरवी मिरची, लाल मिरची, आले लसूण, कांदा, टोमॅटो, पालक मसाला, ठेचा, जिरे धणे, ओला शेंगदाणा, खोबरा, ओल्या डाळी, आमरस, खारीक, खोबरे, काजू, बदाम, काजू कतली, खसखस, कारळ, तीळ, साखर, काळे मिरी, सुंठ, मेथी, राई, सुपारी, साबुदाणा, राजगिरा, भगर, पुरण, आमचूर, इडली रवा, अनारसे, तांदूळ आदी उत्पादने तयार होतात.
पिठाच्या गिरणीसोबतच ओल्या गव्हाची गिरणी, डाळीची गिरणी, बेसनची गिरणी, मेथ्यांची गिरणी, उपवासाचे ग्राइंडर, डिंकाच्या लाडूचे ग्राइंडर, हळदीचे ग्राइंडर देखील उपलब्ध आहेत. एका गिरणीपासून सुरू केलेला हा व्यवसाय आता चांगलीच भरारी घेतोय. बालाजी फ्लोअर मिलच्या माध्यमातून दत्तराव सूर्यवंशी यांनी यशस्वी केलेला उद्योग नक्कीच प्रेरणादायी आहे.